नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण एकदम घरगुती पौष्टिक आणि चवदार कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत. कांद्याच्या पातीची भाजी खूप पद्धतीने बनवली जाते, पण मी आज खूप सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. ही भाजी मी मुगाची डाळ टाकून बनवलेली आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी मुगाची डाळ 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण काढून घेऊया. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण kandyachi path चिरून घेऊया. आता अशी एकसारखी आपल्याला हातात घ्यायची आहे आणि अशी मोठ्या मोठ्या आकारात आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पात अशी चिरून घ्यायची आहे. आता सर्व पात मी अशाच पद्धतीने चिरून घेते. त्यानंतर आता ही पात आपल्याला धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी आपल्याला ही पात धुवून घ्यायची आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता सर्व पात मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 10-12 हिरवी मिरची घेतलेली आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता अगोदर आपण मिरची भाजून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालून मी मंद गॅसवरती ही मिरची भाजून घेते. त्यानंतर आता आपल्याला लसूण ठेचून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये मी अगोदर लसूण ठेचून घेते. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला ठेचून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घातलं. तेल जास्त अजिबात घालायचं नाही, थोडं कमीच घालायचं. त्यानंतर तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच जिरं घालायचं आहे. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आणि लसूण मस्त लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये ठेचलेली हिरवी मिरची घालायची, अर्धा चमच हळद घालायची आणि कोथिंबीर घालायची आहे आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जी कांद्याची पात चिरून घेतली ती पात घालायची आहे आपल्याला. आता पूर्ण पात यामध्ये मावत नाही, त्यामुळे आपल्याला अगोदर अशी थोडीशी घालून हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही थोडी कमी होते, तुम्ही पाहू शकता गरम झाल्यानंतर ही थोडी कमी झालेली आहे. त्यानंतर आता राहिलेली पातसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे.
आणि परत एकदा हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी अजिबात लागत नाही आणि ही kandyachi path आपण धुवून घेतलेली आहे, त्यामुळे या कांद्याच्या पाथीला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून अगदी 5 ते 6 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता राहिलेलं पाणीसुद्धा आपल्याला आटून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण न ठेवता 2 मिनिट मी ही भाजी परत अशी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. मस्त अशी सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी वेळ, कमी मसाले आणि साध्या साहित्यातून बनणारी ही भाजी चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही भाजी आवडते आणि टिफिनसाठी तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी तर ही भाजी खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.